काँग्रेसचे समन्वयक प्रकाश घाळे यांचा महाराष्ट्रभर होणार दौरा. लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने मोठ्या फरकाने विजय मिळवला आहे. तसेच सर्वसामान्य शेतकरी वर्गाच्या अडचणी जाणून घेऊन ते सोडवणार असून तळागाळातील कार्यकर्त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी व आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोर्चे बांधणीसाठी काँग्रेसचे प्रकाश घाळे यांचा हा दौरा मानला जातो. काँग्रेस पक्षाचे प्रकाश घाळे हे समन्वयक असून ते महाराष्ट्र राज्याचे किसान काँग्रेसचे प्रभारी देखील आहेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रकाश घाळे यांनी महाराष्ट्र राज्यात नांदेड व लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मेहनत घेतली. शिवाय कर्नाटकातील गुलबर्गा आणि बीदर या दोन्ही लोकसभेमध्ये त्यांनी काँग्रेस पक्षाचा झंझावात प्रचार केला. त्याचेच फलित म्हणून या चारही लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे खासदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे प्रकाश घाळे यांच्यासारख्या लिंगायत समाजातील अनुभवी ज्येष्ठ नेत्याचा दौरा महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली झाल्यास काँग्रेस पक्षाला निश्चितच फायदा होणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीत सर्वसामान्य शेतकऱ्यांनी ही निवडणूक हातात घेतली होती. त्यामुळे काँग्रेस पक्षाला भरभरून प्रेम दिले. शेतकऱ्यांचा विश्वास अधिक बळकट व्हावा व त्यांना सर्व घटकातून न्याय मिळावा. आगामी काळातही शेतकऱ्यांचा हा विश्वास कायम ठेवण्यासाठी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याच्या दौऱ्यावर जाणार असल्याची माहिती मिळत आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या निर्देशाने प्रकाश घाळे हे दौऱ्यावर येणार आहेत. त्यांना सर्व पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण सहकार्य करावे. तसेच आपल्या तालुक्यातील सर्व ब्लॉक अध्यक्षांना सहकार्य करण्याबाबत लेखी पत्राद्वारे सर्व जिल्हाध्यक्षांना सूचित करण्यात आले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
रशीद शेख, सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष. एक महत्त्वाचा निवेदन या ठिकाणी जारी करतो की नुकतंच आपण पाहिलं असेल, लोकसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये जो पोलरायझेशन करण्यात आला, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, तरी पण देशातील आणि या राज्यातील आणि या सोलापूर जिल्ह्यातील जनतेनं काँग्रेस आघाडीचे जे उमेदवार प्रणिती शिंदे यांना प्रचंड मतानं त्या ठिकाणी निवडून त्यांना खासदार म्हणून, या सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार म्हणून त्यांना बसवलं. आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि एक महत्त्वाचा असा विषय आहे की आता लोकसभेनंतर विधानसभेचे बिगुल दानवार साहेब आता वाजणार आहे. त्याच्यामुळं विधानसभेसाठी येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी, इंडिया गठबंधन आघाडी, पुन्हा एकदा इंडिया आघाडीच्या माध्यमातून या महाराष्ट्र राज्यामध्ये पुन्हा एकदा युती होण्याची शक्यता आहे. आणि ज्या पद्धतीनं इंडिया आघाडीनं लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये जबरदस्त कॅम्पेन करून त्या ठिकाणी देशामध्ये अतिशय जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणले, त्याच पद्धतीनं या महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडी जी आहे ती महाविकास आघाडी एकत्रित काम करून महाराष्ट्राच्या विधान भवनावरती महाविकास आघाडीचा झेंडा निश्चित फडकवणार आहे. आणि आमचे ऑल इंडिया किसान काँग्रेसचे इन्चार्ज आणि महाराष्ट्राचे इन्चार्ज, ऑल इंडिया किसान काँग्रेसचे प्रभारी सन्माननीय प्रकाशजी घाळे यांच्या मार्गदर्शनाखाली व महाराष्ट्र राज्य काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय नानाभाऊ पटोले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या आदेशाने या महाराष्ट्र राज्यामध्ये किसान काँग्रेसच्या माध्यमातून, प्रकाशजी घाळे साहेब यांच्या माध्यमातून विधानसभेसाठी पूर्ण राज्यभरामध्ये प्रकाशजी घाळे साहेब दौरा करणार आहेत. आणि जे शेतकरी कष्टकरी असतील आणि जो काँग्रेसचा जो निष्ठावंत कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम या ठिकाणी काँग्रेसच्या माध्यमातून होणार आहे. आणि लवकरच या महाराष्ट्र राज्यामध्ये किसान काँग्रेसचे, ऑल इंडिया किसान काँग्रेसचे प्रभारी आणि महाराष्ट्राचे इन्चार्ज प्रकाशजी घाळे साहेब यांचं आम्ही स्वागत करतो आणि या राज्यामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडी सरकारचं सरकार आरूढ व्हावं हीच या ठिकाणी मी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.